नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुमचं जे काही मुंबई होमगार्डची जी अंतिम निवड यादी आहे ती या ठिकाणी लागलेली आहे आणि यामध्ये जवळपास 2000च्या वर विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि अपेक्षेपेक्षा जो काही कट ऑफ आहे हा कट ऑफ खूप कमी लागलेला आहे. जवळपास 14-15पर्यंत हा कट ऑफ लागलेला आहे आणि ही सर्व PDF असणार आहे. तुमचं नाव चेस्ट नंबरनुसार तुम्ही या ठिकाणी तुमचं चेक करू शकता. यामध्ये तुमचा सिरियल नंबर आहे, त्यानंतर तुमचा चेस्ट क्रमांक आहे, या ठिकाणी चेस्ट क्रमांक आहे, हे तुमचं नाव आहे, या ठिकाणी तुमचं 12वीचं जे काही म्हणजे क्वालिफिकेशन आहे ते या ठिकाणी लिहिलेलं आहे, तुमची एज आहे, त्यानंतर हे सर्व तुमचे मार्क्स असणार आहेत. यामध्ये तुम्हाला किती मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहेत. हा जो कॉलम आहे हा मार्क्सचा कॉलम आहे, हे सर्व मार्क्स आहेत 30, 32, हे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता आणि या ठिकाणी क्वालिफाय तुम्ही झालेले आहे. आता ही जी लिस्ट आहे ही लिस्ट तुम्ही चेक करा तुमच्या चेस्ट नंबरनुसार आणि यामध्ये जवळपास 2000च्या वर विद्यार्थ्यांचे नावं आहेत आणि 2000 विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. तुम्ही यामध्ये तुमचं नाव चेक करू शकता. अशा प्रकारे तुम्ही नाव चेक करू शकणार नाही आहे, परंतु जो आपला जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही जी PDF आहे किंवा हे सर्व विद्यार्थ्यांचे नावं आहेत हे आपण PDFमध्ये देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करावा लागेल. त्या ठिकाणी जी लिंक आहे ती लिंकवर क्लिक करून ही लिस्ट जी आहे ही डाउनलोड करून घ्या आणि तुमचं नावं वगैरे या ठिकाणी चेक करा. यानंतरची प्रोसिजर जी आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे जे काही सांगितलेलं आहे, हमीपत्र वगैरे सांगितलेलं आहे, त्यावरसुद्धा एक व्हिडिओ या व्हिडिओनंतर आपण टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी अभिनंदन आणि जे विद्यार्थी वेटिंगवर असतील किंवा ज्यांचं सिलेक्शन झालेलं नसेल तर त्या विद्यार्थ्यांना एक वेगळा चान्स आता या ठिकाणी पोलीस भरतीच्या माध्यमातून असणार आहे. पोलीस भरती आहे, त्यानंतर वनरक्षकची भरतीसुद्धा आहे, तलाठी भरतीसुद्धा आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही प्रयत्न करू शकता. अशा प्रकारे लास्ट जो विद्यार्थी आहे तो आपण या ठिकाणी बघणार आहोत. लास्ट कॅन्डिडेट यांनी किती सांगितलेलं आहे बघा, 2410, 2410 विद्यार्थी, शेवटचं नाव सुर्वे हितेश दीपक अशा प्रकारे आहे आणि यांना मार्क जे आहेत हे मार्क्स या ठिकाणी 14 मार्क्स आहेत, म्हणजे शेवटचा कॅन्डिडेट 14 मार्क्सवर यांनी घेतलेला आहे. त्यानंतर माहिती काय सांगितलेली आहे यामध्ये बघा, तर होमगार्ड सदस्याकरिता अंतिम निवड झालेल्या उमेदवारांची गुणानुक्रमे यादी वरीलप्रमाणे आहे. पात्र ठरलेल्या उमेदवारांनी होमगार्ड संघटनेमध्ये सदस्यत्वाकरिता हमीपत्र बंधपत्र भरून मध्यवर्ती प्रशिक्षण संस्था होमगार्ड महाराष्ट्र राज्य, नारी सेवा सदन रोड, नारायण नगर, घाटकोपर पश्चिम, मुंबई या ठिकाणी दिनांक 7/4/2025 ते 12/4/2025 या कालावधीपर्यंत सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत या ठिकाणी समक्ष हजर राहून जमा करावे. निवड झालेले जे उमेदवार सदर हमीपत्र दिलेल्या कालावधीमध्ये भरून देणार नाहीत त्यांची निवड या ठिकाणी रद्द होईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. ही माहिती महत्त्वाची आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक होती. आणि हे जे तारीख सांगितलेली आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, 7/4/2024 ते 12/4/2025चं जे काही शेड्यूल आहे हे शेड्यूलसुद्धा तुम्हाला या व्हिडिओनंतर तो व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. ओके, धन्यवाद, thank you.